श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। वीस ऑगस्ट दास विषयाचा झाला सुख समाधानाला आचवला सर्व दुःखाचे मूळ देह हाच होय त्यातच देहाला दुखणे म्हणजे दुःखाचा कळस होय मिठाची खारट साखरेचे पांढरे पण यास कसे वेगळे पण देह आणि दुःख जाण देहाने जरी सदृढ झाला तेथीची दुःखाचा विसर नाही पडला सावली जशी शरीराला तसा रोग आहे शरीराला रामकृष्णा अधिक अवतार झाले परी देहाने नाही उरले स्वतःचा नाही भरवसा हे अनुभवास येई परी वियोगाचे दुःख अनिवार्य होई देह दुःख फार अनिवार्य चित्त होई नित्य अस्थिर देहाचे भोग देहाचेच माती ते कोणास देता येत नाहीत कोणाकडून घेता येत नाहीत आजवर जे जे काही आपण केले ते ते प्रपंचाला अर्पण केले स्वार्थाला सोडून नाही राहिले अधिकार संतती संपत्ती लौकिक व्यवहार जनप्रिती या सर्वाचे मूळ नाही स्वार्था परते अखेर दुःखानाचं कारण होते जो जो प्रयत्न केला आपण तेच सुखाचे निधान समजून कल्पनेने सुख मानले हाती आले असे नाही झाले ज्याचे करावे बहुत भारी थोडे चुकता उलट गुरगुरी असे स्वार्थपूर्ण आहे जन हे ओळखून वागावे आपण प्रपंचात आसक्ती ठेवणे म्हणजे जणू अग्नीला कवटाळणे म्हणून आजवर खटाटोप बहुत केला परी कामाला नाही आला विषयातून शोधून काढले काही दुःखाशिवाय दुसरे निघणारच नाही म्हणून प्रपंचाने सुखी झाला ऐसा कोणी ऐकिला व देखिला ज्याची धरावी आस त्याचे बनावे लागे दास दास विषयाचा झाला तो सुख समाधानाला आचवला ज्या रोपट्यास घालावे खत पाणी त्याचेच फळ आपण घेई विषयास घातले खत जाण तरी कैसे पावावे समाधान प्रपंचातील संकटे आणि कारण प्रपंच दुःख रूप जाण आजवर नाही सुखी कोणी झाले ज्यांनी विषयी चित, चित्त गुंतविले कडू कारणे किती साखरेत घोळले तरी नाही गोड झाले तैसे विषयात सुख मानले दुःख मात्र अनुभवास आले प्रपंचातील उपाधी देत असे सुख दुःखाची प्राप्ती संपत्ती संपत्ती वैभवाची प्राप्ती जगातील मान सन्मानाची गती आधुनिक विद्येची संगती न येईल सुखाची जोडी आपणाला कधी न सोडी नामातच जो राहिला ना, नामा करता आठव नाही जाला परमात्मा तारतो त्याला हाच पुराणींचा दाखला जय जय वीर समर्थ अच्छे बोध वाक्य नका करू आटा आटी राम ठेवा वा कंठी